ओम. श्रोते नमस्कार. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस, क्लिप सत्याऐंशी. आज आपण सत्संगाची बखर या पुस्तकातील बावीसावे प्रकरण त्या पुढचा भाग ऐकणार आहोत. सिद्धपुरुष आणि अहंकारावर मात. हिमालयातील योग भारती यांच्या आश्रमात बरेच संन्यासी एका कार्यक्रमासाठी जमले होते. योगाभ्यासामध्ये अपेक्षित यश मिळवण्यासाठी आहारावर नियंत्रण आवश्यक आहे या विषयावर चर्चा चालू होती. त्यात भाग घेताना एक पन्नाशीचे संन्यासी हिरिरीने वारंवार सांगत होते, ते फक्त रोज पावशेर दुधावर गेली वीस वर्ष साधना करीत आहेत. योगभारती म्हणाले, हे सांगत असताना त्या संन्याशाच्या चेहऱ्यावर इतका अहंकार स्पष्टपणे दिसत होता की जणू त्यांना असे म्हणायचे होते की माझ्या तोडीचे इथे कोणी नाही. परमार्थात हा एकच निकष नाही आहे हे त्यांना कोण समजावून देणार? योगभारतीने आपल्या समारोपाच्या वक्तव्यात हा विषय मांडला आणि म्हणाले, शरीराच्या पोषणासाठी आहार आवश्यक आहे, पण अपवाद असू शकतात. वायुभक्षण करून राहणाऱ्या योग्यांचाही मला परिचय आहे. त्यामुळे योगी सिद्धपुरुष झाला की नाही हे जास्त महत्त्वाचे आहे. स्वामी योगानंदांच्या आत्मवृत्तात गिरीबाला नावाच्या योगिनीची गोष्ट दिलेली आहे. ती काहीच आहार घेत नसे. तिला भेटण्यासाठी योगानंद मुद्दाम बिहारच्या खेड्यात गेले होते. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा या विषयावरचा बोध खूपच छान आहे. ते म्हणतात, बालपणाची सुलभ नैसर्गिक वृत्ती नाहीशी व्हायला पैसा आणि विद्या कारणीभूत आहेत. त्यातून मी कोणीतरी मोठा आहे ही वृत्ती निर्माण होते. दुसरे म्हणजे त्यातून मी करता ही पण भावना प्रबळ होते, ती घातक आहे. मीपणा गेला तरच अनन्यता निर्माण होते, ती मात्र भगवंताकडे निश्चितपणे नेते. काही जण असं म्हणतात की हे जग माझ्या सुखासाठी निर्माण झालेले आहे. अशा व्यक्तींची बुद्धी अभिमानाची असते आणि भाषा दर्पयुक्त असते. मी देही ही भावना जोपर्यंत दृढ आहे तोवर परमार्थात चांगले अनुभव आले तरी त्याबरोबर भ्रमही राहणारच. अगदी जगात नावाजलेले दानशूर परोपकारी लोक जर त्यांच्यामध्ये भगवंताची आवड व त्यांचे अधिष्ठान नसेल तर ते अभिमान अहंकारामध्ये अडकल्याशिवाय राहणारच नाहीत. निदान उतारवयात तरी अहंकाराला ओहोटी लागून तो गळून पडला तर नक्कीच कल्याण होईल. पण तसे होत नाही, कारण ते वृद्ध असे म्हणतात, मी सांगतोय ना मग तसेच करा.
ही जी कर्तेपणाची अभिमानी वृत्ती आहे ती गेल्याशिवाय दुःख कसे टळणार, असे सारे सोपे विचार बोधरूपाने महाराजांनी स्पष्टपणे मांडले आहेत. त्यामुळेच हे लोकोत्तर संत जनसामान्यांच्या हृदयाचे ताईत बनले आहेत. हा बोध काही प्रमाणात जरी आचरणात आणला तरी प्रगतीचे दरवाजे आपोआप खुले होतील, अशी सद्बुद्धी सर्वांना मिळू दे म्हणून स्वामींच्या चरणी प्रार्थना. याच विषयाला धरून कीर्तनकारांनी सांगितलेली एक गोष्ट फार मार्मिक आहे. आपल्या बुद्धीच्या अहंकार आपल्या बुद्धीचे अहंकाराचे प्रदर्शन प्रत्यक्ष देवापुढे करू गेल्यास फजितीच होते, हेच या गोष्टीचे तात्पर्य आहे. महाराष्ट्रातील एका तीर्थक्षेत्रात प्रकाशशास्त्री नावाचे हुशार ज्योतिषी पत्रिका उत्तम बघायचे. त्यांचे सांगणे अचूक असायचे. एखाद्या वेळेस अभ्यास अपुरा वाटल्यास काही न बोलता उद्या या म्हणून स्पष्ट सांगायचे. या विद्येत ते पारंगत होते. शिवाय तत्काल उद्भवलेल्या कठीण प्रसंगात वस्तू हरवलेल्या विषयात संदर्भात ते प्रश्नकुंडली पाहून मांडूनही उपाय सांगत. त्यातही ते खूप वाकबगार होते. या सर्व यशोगाथेचा परिणाम व्हायचा तोच झाला. आपल्या विशिष्ट संप्रदायाबद्दल भरपूर अभिमान आणि इतर संप्रदायांबद्दल कुत्सित टीका ते करीत असत. आध्यात्मिक विषयातही त्यांना भरपूर रस होता. त्यांची उपासनाही चांगली होती. आपल्या स्वतःच्याच कुंडलीचा अभ्यास करून जवळच येऊन ठेपलेल्या कृष्णजन्मी कृष्ण जन्माष्टमीच्या आसपास आपल्याला दुर्लभ देवदर्शनाचा जबरदस्त योग आहे असे आपल्या जवळच्या मित्रमंडळींमध्ये अहंभावाने त्यांनी जाहीरही करून टाकले. श्रावण महिना आला. जन्माष्टमीच्या अगोदरच्या दिवशी गावात एक बनवारीलाल नावाचे अलाहाबादचे पाहुणे आले. ते माणिक मोती हिरे आणि कनौजी अत्तरे विकणारे व्यापारी होते. प्रकाश शास्त्रींची ओळख काढून आवर्जून ते त्यांच्याकडे आले आणि स्वतःला परिचय करून दिला स्वतःचा परिचय करून दिला. आम्ही मूळचे मथुरेचे आहोत, परंतु चार पिढ्यांपासून आमचे पूर्वज अलाहाबादला स्थायिक झाले आहेत. गृहदोष निवारणासाठी व इतर अडचणींवर उपाय म्हणून लागणारे अस्सल माणिक मोती हिरे आणि याशिवाय कनौजी अत्तरांचा आमचा व्यवसाय आहे. ऑर्डरप्रमाणे आम मध्येच क्लिप माझा हात सुटला, त्यामुळे परत पुढे सुरू करते वाचन. क्लिप सत्याऐंशीचा पुढचा दुसरा भाग. तर ते म्हणाले की ऑर्डरप्रमाणे आम्ही घरपोच माल पाठवू, एक वेळ संधी देऊन अनुभव घ्या. मुलायम हिंदीमध्ये हे सर्व सांगून त्यांनी विषय बदलला आणि पुढे म्हणाले, आपण सर्वोत्तम ज्योतिषी असून प्रश्न कुंडलीवरून अचूक भविष्यकथन करता असे मी ऐकले, म्हणून आपल्याकडून सल्ला हवा आहे. मी अनेक वर्ष देवदर्शन मिळावे म्हणून साधनेत आहे. गरजू लोकांची सेवा, अनेकांना मोफत मार्गदर्शन करतो, त्यांना त्याचा फायदा होतो असे ते सांगतात. पण मी मात्र कोरडा आहे, मला देवदर्शन होत नाही आहे, त्यामुळे मला हा लाभ केव्हा होईल हे आपण सांगाल का? प्रकाश शास्त्रींना प्रश्न फारच आवडला. आपल्यासारखीच यांनाही देवाविषयी बरीच आस्था आहे हे मनात येऊन गेले. त्वरित प्रश्न कुंडली मांडली. अभ्यास केल्यावर ते चकित झाले आणि म्हणाले, आपली उपासना भक्कम आहे, म्हणूनच आपण लोकांना मार्गदर्शन करू शकता. आपल्याला जरी देवदर्शन झालेले नसले तरी देव आपल्यावर बेहद्द खुश आहे. आपल्याला वाचासिद्धी आहे. आपण म्हणाल ते देव खरे करून दाखवतो. आपल्याला कल्पना नाही, देवाचा आपल्या हृदयात सतत वास आहे. याला आम्ही अध्यात्मात सायुज्य मुक्ती म्हणतो. पण मला सांगा, मला माफ करा, प्रत्यक्ष केव्हा तो दर्शन देईल हे मात्र कुंडलीवरून मला सांगता येत नाही आहे, काही बोध होत नाही आहे, आणखी अभ्यास करावा लागेल. हे सर्व ऐकून बनवारीलाल यांना खूप आनंद झाला. ते म्हणाले, कमाल आहे, इतरांच्या बाबतीत देव मला इतकी मदत करतो, माझे शब्द खरे ठरवतो, माझ्याशीच एकरूप राहून समोर येत नाही आणि मला दर्शन देत नाही, काय आश्चर्य आहे, ह्याला काय म्हणावे. असो, धन्यवाद, तुम्ही अचूक सांगितले. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचे आहे म्हणून ते उठले. सर्वत्र सुगंध पसरलेला होता. जाता जाता शास्त्रींनी विचारले, आपला मुक्काम आमच्या गावी किती दिवस आहे? आपण कुठे उतरलेले आहात? आपल्याला पुनश्च भेटायला आवडेल. उत्तरादाखल ते म्हणाले, येथील रामकृष्ण मिशनचे प्रमुख माझे स्नेही आहेत, त्यांच्याचकडे मुक्काम आहे. उद्या कृष्ण जन्माचा उत्सव आहे, ते आटोपल्यावर मुंबईला रवाना होणार आहे. एवढे सांगून त्यांनी निरोप घेतला. का कोण जाणे, प्रकाश शास्त्रींना बनवारीलाल यांना भेटून खूप समाधान वाटत होते. खूप सुगंधाचा अनुभवही आला. माणूस सज्जन आहे, त्याचा सहवास हवा हवासा वाटतो, हे कसे झाले याविषयी काही कळेना. त्यांच्यासोबत व्यापारी संबंध ठेवायला काहीच हरकत नाही असा निर्णय घेतला. त्यांना त्यांनी दिलेले अत्तरही उत्तम प्रतीचे आणि विशेष होते.
रात्र झाली आणि एक प्रकारची हुरहुर वाटू लागली. उद्याच आपण त्यांना भेटायला जाऊ असे ठरवले. ते शांतपणे पडले होते. त्यावेळी आपल्याला आता श्रीकृष्णाच्या दर्शनाचा योग आहे हा विचार तरळून गेला, पण नक्की केव्हा आणि कसे होईल याबद्दल उत्सुकता शिगेला पोचली होती. रात्री शांत झोपली आणि पहाटे एक दृष्टांत झाला. त्यात देव म्हणाले, तुम्ही केलेले भाकीत अगदी बरोबर होते. त्याप्रमाणे आम्ही आपल्याकडे येऊन गेलो, पण आपण ओळखले नाहीत. असो, काही हरकत नाही, आशीर्वाद. आणि चटकन जाग आली. आनंद तर वाटलाच, पण डोळ्या देखत आलेली संधी हुकल्याबद्दल वाईटही वाटले. अत्यंत अस्वस्थ वाटू लागले. काहीही असो, एकदा सकाळ होऊ दे की लगेच रामकृष्ण मिशनमध्ये जाऊन बनवारीलाल यांची पुन्हा भेट घ्यायची. सकाळीच स्नानसंध्या अन्निके घाईघाईने आटपून तडक मठात जाऊन पोचले. केव्हा एकदा त्यांची भेट होईल असे होऊन गेले होते. मठाधिपती स्वामींची ओळख होतीच. भेटता क्षणीच घाईघाईने घाईघाईने बनवारीलाल यांच्याबद्दल चौकशी केली, पण स्वामींच्या चेहऱ्यावरूनच ते जे समजायचे ते समजले. श्री स्वामींनी सांगितले, अशी कोणी व्यक्ती आपल्या परिचयाची नाही आणि आलेली पण नाही. हे उत्तर ऐकल्यावर डोक्यात लख प्रकाश पडला व डोळ्यात पाणी आले. आपल्याला आपल्यात काय उणीव आहे याची जाणीव प्रखरतेने झाली, पण वेळ निघून गेली होती. या विद्येच्या अहंकारामुळेच देव भेटूनही आपल्या लक्षात आले नाही याविषयी मना मनस्वी खंत वाटली आणि खरीखुरी जाग आली. हा विषय इथे संपला. तर ही गोष्ट इथे संपली आहे. आता थोडा पुढचा उरलेला भाग आहे तो ऐकून आजचं हे प्रकरण पूर्ण करूया. परिवाराच्या सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांविषयी थोडी माहिती देते. सध्या अधिक अश्विन मास चालू आहे, त्याविषयी हा प्रश्न आहे. आपल्या पुरातन काळापासून आलेल्या कालगणनेप्रमाणे दर तीन वर्षांनी एकदा अधिक मास येतो, तर तो पुण्यकाळ म्हणून गणला जातो. त्यामुळे त्याला पुरुषोत्तम मास असेही म्हणतात. अधिक मासाची सध्याच्या काळातली आठवण म्हणजे सासू सासऱ्यांनी जावयाला तेहतीस अनारसे आणि भेटवस्तू द्यायच्या, म्हणजे मास साजरा झाल्याचा आनंद मिळतो. हे तर करावेच, पण उपासना, नामस्मरण, विष्णू सहस्त्रनाम, ललिता सहस्त्रनाम, श्रीरामनामावली त्यापैकी आवड असेल त्याप्रमाणे निवडून त्याचे पाठ करावेत आणि अन्नदानही योग्य ठिकाणी जरूर करावे. ठराविक मुदतीची उपासना ठरलेल्या वेळी एकाच जागी बसून महिनाभर झाली तर फरक पडतो, अनुभव येतो. संकल्पाच्या वेळी दीर्घायुष्य, आरोग्य, धनधान्य, संपत्ती, जय, लाभ, यश, ऐश्वर अशाच गोष्टींची याचना असते.
प्रपंचातील हे मागणे ठीकच आहे, पण त्याहीपेक्षा ज्येष्ठ जे आहे ते गुरुमार्गी साधकाने विचारायला काहीच हरकत नाही. माझे चित्त स्थिर होऊ दे, आपली गुरुकृपा होऊन आत्मज्ञान प्राप्त होऊ दे व या जन्ममरणातून मला सोडवावे अशी ती प्रार्थना आहे. दीर्घकालीन हितासाठी हेच मागणे अधिक श्रेयस्कर आहे. आपल्या सनातन धर्मात अधूनमधून असे बरेच पुण्यकाल येत असतात. उदाहरणार्थ दरवर्षी येणारा मार्गशीर्ष मास हा पवित्र मानला जातो. मासानाम मार्गशीर्षा अशी त्याची ख्याती आहे. ग्रहणांच्या पर्वकाळातही तीर्थस्थान, अनुष्ठान, उपासना चालू असते. चातुर्मासाच्या काळातही ग्रंथवाचन, पोथी वाचन, नियमबद्ध उपासना अनेक जण पूर्ण करतात. त्याचप्रमाणे थोडी उपासना करून अधिक फळ मिळते, म्हणून अधिक मासाचे महत्त्व. अधिकस्य अधिकम फलम असेही त्याचे योग्य वर्णन आहे. पूर्वीच्या काळात तीर्थयात्रा, पवित्र स्नान आणि गोदान, सुवर्णदान याला महत्त्व होते. आता काळ बदलला आहे. शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था, आरोग्य क्षेत्रातल्या काम करणाऱ्या संस्था, अन्नदान करणारी क्षेत्रे या ठिकाणी दान पोचल्यास त्याचा समाजजीवनात खूप उपयोग होतो. जमेल तेवढा या पवित्र आणि पुण्यकाळाचा उपयोग करून घ्यावा एवढे सुचवून येथे थांबतो. या ठिकाणी हे जे बावीसावे प्रकरण आपण सुरू केलं होतं, सिद्ध पुरुष आणि अहंकारावर मात, ते पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.